प्रत्येकाची घराची इच्छा येथेच पूर्ण होईल असा प्रकल्प म्हणजे फिनिक्स सिटी. रांजणगाव महागणपती मंदिरापासून जलद गतीने विकसित होणाऱ्या पुणे अहमदनगर महामार्गालगत कारेगाव एम I D C जवळ आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत लगेच राहण्यायोग्य तसेच इन्व्हेस्टमेंटसाठी तर योग्यच असे एक ते अकरा गुंठ्यांचे आर झोन ओपन बंगलो प्लॉट. कारेगाव गावठाण हद्दीमध्ये लोकवस्तीत असणारा हा भव्य प्रकल्प. या प्रकल्पांतर्गत सिमेंट कॉन्क्रीट रोड असून प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन केले आहे. प्रत्येक प्लॉटला डिमार्केशन तसेच प्लॉटला ट्री प्लांटेशन करण्यात आले आहे. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नेम प्लेट तसेच ड्रेनेज लाईनची सुविधा असून संपूर्ण प्रकल्पाला वॉल कंपाऊंड देखील करण्यात आले आहे. प्रोजेक्टला स्वतंत्र थ्री फेज लाईट ट्रान्सफॉर्मर, प्रोजेक्टमध्ये गार्डन आणि ओपन स्पेससाठी जागा असून गणपती मंदिर, लहान मुलांना खेळण्यासाठी गार्डन देखील उपलब्ध. Senior citizen park, open gym, yoga, meditation area, jogging track या सुविधा देखील उपलब्ध आहेत. प्रोजेक्टला royal entrance gate, security cabin, C C T V कॅमेरे, सेल्फी पॉइंट या सुविधा पण उपलब्ध आहेत. तर प्रोजेक्टपासून स्कूल, कॉलेज, हॉस्पिटल अगदी दोनच मिनिटांच्या अंतरावर आहे. तर मग वाट कसली पाहताय? लगेच फिनिक्स सिटी प्रोजेक्टला भेट द्या आणि आपला प्लॉट बुक करा.
की निसर्गरम्य ठिकाणी आणि शेजारून वाहणारा नगर पुणे हायवे आणि पलीकडे असणारा इंडस्ट्रीयल झोन याच्या अनुषंगाने जे काही प्लॉट जोडणी केलेली आहे ती खूप छान आहे. मग आम्हाला सर्वांना तो प्लॉट आवडला. आम्ही प्रत्येकाने ते एक एक दोन दोन गुंठे प्रत्येकाने बुक केलेत. तुम्ही या आणि तुम्ही बुक करा. धन्यवाद.
साईटला भेट देण्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये गुगल मॅप लिंक दिली आहे. साईट पत्ता फिनिक्स सिटी, यश इन चौक, पुणे नगर रोड, कारेगाव, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. अधिक माहितीसाठी आत्ताच कॉल करा अठ्ठ्याण्णव बावीस पंचेचाळीस शून्य चार शून्य चार. दुसरा संपर्क क्रमांक नव्याण्णव बावीस पंचेचाळीस शून्य चार शून्य चार. धन्यवाद.